नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण कुठली रेसिपी नाही, तर आज आपण बघणार आहोत खोबऱ्यापासून तेल कसं बनवायचं. ॲक्च्युली काय झालं होतं, आम्ही एक नारळ आणला होता आणि तो थोडासा नासका निघाला फोडल्यानंतर. तर मग तो वाया तर घालू नाही शकत, कारण नारळ किती महाग आहे तुम्हालाही माहिती आहे. तर मग आज आपण खोबऱ्यापासून तेल कसं बनवायचं हे बघणार आहोत, तर स्टे ट्यून. मंडळी, तुम्ही बघू शकताय की हे जे आहे ते मी नारळ यामध्ये I mean नारळाचे तुकडे जे आहेत ते मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपण हे याला व्यवस्थित ग्राइंड करून याचं दूध काढून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्ही बघू शकताय की हे जे दूध आहे ते मी या नारळापासून अलग करून घेतलेलं आहे. आता मी हे दूध जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवणार आहे, फ्रीजमध्ये, not freezer, फ्रीजमध्ये ठेवणार आहे फॉर ओव्हरनाईट. त्यानंतर मग आपल्याला ह्याची पुढची प्रोसेस बघायची आहे. So stay tune for the whole video. त्यानंतर काय होणार आहे, त्याच्यापासून तेल कसं बनतं हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत कळणार आहे नक्कीच. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तर मंडळी, बघू शकताय तुम्ही की आता हे जे आहे ते व्यवस्थित थिक झालेलं आहे. आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये हवं आहे त्या कन्सिस्टन्सीमध्ये आलेलं आहे. आता आपल्याला हे जे पाणी आहे ना ते घ्यायचं नाही आहे, हा जो वरचा एक लेअर आला आहे तेवढ्याच तेवढाच पार्ट घ्यायचा आहे आपल्याला. ओके, सो मी कसं करायचं ते पण दाखवते आता. तर हे मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता हळूहळू याची प्रोसेस तुम्हाला समजेल की कसं काय होईल. बघा, आता ह्याच्यात हळूहळू उकळी फुटते आणि हे बघा वेगळं झालेलं दिसतंय बघा. थोडीशी टाइम टेकिंग प्रोसेस आहे, बट पेशन्सली तुम्हाला घ्यावं लागणार आहे. यात थोडे कढीपत्ते टाकलेले आहेत, सो ते कढीपत्त्याचं तेल होईल. फायनल प्रोसेस आता सुरू आहे. हे बघा कसलं सुंदर झालेलं आहे. Here are the final results. हे बघा, हे आपल्याकडे तेल झालेलं आहे आपलं. आता तुमच्याकडे कधीही खराब खोबरं निघालं तर त्याला असं फेकू नका, त्याचा असा एक रियूज करा. ओके then, काळजी घ्या, बाय बाय. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.